जागतिक महिला दिनानिमित्त जळगाव महानगरपालिकेत गुणवंत विद्यार्थ्यांचा व महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार या प्रसंगी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज दिनांक 8 मार्च रोजी दुपारी 1 वाजता महानगरपालिकेच्या प्रांगणात करण्यात आला. 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व क्रीडा क्षेत्रातील यशस्वी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप तसेच महानगरपालिकेत उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, मनपा उपायुक्त निर्मला गायकवाड, मनपा उपायुक्त धनश्री शिंदे, मनपा उपायुक्त अश्विनी गायकवाड, महानगरपालिकेच्या प्रकल्प प्रमुख गायत्री पाटील, उपायुक्त गणेश चाटे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
प्रथमतः मी आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना राजमाता जिजाऊ आणि अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी शताब्दी वर्ष आणि या वर्ष साजरा करण्याच्या सुद्धा आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. कवयित्री बहिणाबाईंचा हा जिल्हा आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या महिला दिनाच्या निमित्तानं औचित्य साधत असताना महाराष्ट्र राज्याचा फार मोठा सहभाग याच्यामध्ये राहिला. आपल्याला माहिती आहे की देशाची पहिली राष्ट्रपती होण्याचा मान, महिला राष्ट्रपती होण्याचा मान जर कोणी मिळवला असेल तर आपल्या जिल्ह्याच्याच सुकन्या प्रतिभाताई यांनी या ठिकाणी मिळवलेला होता. आज आपण बघतोय की शासनाच्या मार्फत महिलांना सक्षमीकरणाच्या गोष्टी सगळीकडनं केल्या जातात आणि ते करत असताना राज्यामध्ये आणि देशामध्ये जर आपण नजर टाकली तर हे एकमेव पहिलं राज्य आहे की या राज्याने मुलींकरता मोफत शिक्षण देण्याचा एक क्रांतिकारी निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे. ज्याप्रमाणे मामांनी सांगितलं की स्त्रीचा सहभाग असल्याशिवाय पुरुषाचा कुठल्याच प्रगतीचा मार्ग हा मोकळा होत नसतो. सावित्रीबाई फुले असतील, जिजाऊ असतील, यांचा जर आपण जीवनपट पाहिला आणि सध्याच्या जीवनपटामध्ये आपण त्याचा सहभाग थोडा तरी आणला तरी मला तरी वाटतं की ते आपल्या देशाकरता फार मोठं काम होणार आहे. प्लीज आज आपण बघतो की महिलांच्या बाबतीमध्ये या सरकारने ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये बचत गट असतील, महिलांना ST मध्ये अर्ध तिकीट असेल, त्याचबरोबर मुलींचं मोफत शिक्षण असेल, माझी लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या करत असताना महिलांनी सुद्धा आता पुढे येण्याची अत्यावश्यक गरज आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच तुझी जबाबदारी तुला घ्यायची आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच जबाबदारी तुला घ्यायची आहे. शेळी नको तुझ्यात, आता मला वाघीण बघायची आहे. अशा पद्धतीचं चित्र महिलांमध्ये आता निर्माण झालं पाहिजे. तरी आपण कितीही महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करत असलो तरी या घटना राज्यामध्ये काही काही घाणघाण घडतायत, त्याच्याकरता सुद्धा मला आठवतं की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने ज्यावेळेस आम्ही प्रेरित झालो त्यावेळेस पत्रकारांनी एक फार मोठी झोड त्यांच्यावर उठवली होती आणि त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होतं की महिलांच्या पर्समध्ये लिपस्टिक बरोबर आता मिरचीची पुडी असली पाहिजे, रामपुरी चाकू असला पाहिजे. त्यावेळेस पत्रकारांनी आणि इतर लोकांनी त्याच्यावर फार टीका केली, पण आज तीच वेळ आलेली आहे. आमच्या तरुण मुलींना पण माझी हीच विनंती आहे की स्वसंरक्षणाकरता तू अबला नाही आहेस, तू लढणारी महिला आहेस, अशा पद्धतीने आपल्याला वागण्याची या काळामध्ये गरज आहे. आज आपण नेहमी पुरुषांबरोबर महिला पुढे आले पाहिजे याच्याकरता राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांचं लक्ष आपल्यावर आहे. आणि योगायोगाने आपण दोघं माणसं असे बरोबर कामाला आले, कार्यक्रमाला बोलवले, एक मामा जे नवरीकडे चालता, नवरदेवकडेही चालता, आणि दुसरा बोलवला भाऊ. मामा वाचला तर इकडनंही मामा आहे आणि तिकडनंही मामा आहे. माझा इकडनं भाऊ आहे आणि उलट वाचलं तर मी कायम तुमच्या मागे उभा आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की अशा पद्धतीच्या दोघं पाहुण्यांना तुम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे.